पुण्यात 16 मे रोजी वैष्णवी शशांक हगवणे या 24 वर्षीय महिलेनं कुटुंबाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली होती. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली होती. वैष्णवीचा सासरा Rajendra Hagawane हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळं या प्रकरणाला राजकीय वळणही लागलं आणि थोड्याच काळात हे प्रकरण महाराष्ट्रभर गाजलं. चौकशीत प्रथमदर्शी हुंड्याच्या छळामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली असल्याचं समोर आलं होतं, पण तिच्या कुटुंबाने हा दावा फेटाळून लावला होता. पुढे तिच्या मोबाईलमधील चॅट बाहेर आल्यामुळं या प्रकरणाने वेगळंच वळण घेतलं होतं, ज्यामध्ये वैष्णवीच दोषी असल्याचं भासवलं जात होतं. आता जवळपास 2 महिन्यांनी या प्रकरणाचा सगळा खुलासा बाहेर आलाय. काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी घटनेच्या 58 दिवसांनी न्यायालयाकडे 1670 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय, ज्यामध्ये या प्रकरणातील अनेक धक्कादायक खुलासे बाहेर आले आहेत. काय आहे हे धक्कादायक खुलासे? वैष्णवीने आत्महत्या केली होती की तिच्या हत्या करण्यात आली? यात कोणाकोणाला आरोपी करण्यात आलंय? पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. थाटामाटात लग्न करून दिल्यानंतरही वैष्णवी हगवणेला तिच्या सासरच्या मंडळींकडून हुंड्यासाठी छळलं जात होतं. हे जेव्हा वैष्णवीने आत्महत्या केली तेव्हा समोर आलं होतं. आपल्याला सासरच्या लोकांकडून त्रास दिला जात असल्याची वैष्णवीने मैत्रिणीला फोनवर बोलताना सांगितलं होतं. मध्यंतरी त्यांची एक ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती. त्यामुळे राज्यभरात या प्रकरणाची चर्चा झाली. पुढे पोलीस तपासात Rajendra Hagawane हे अजित पवारांचे पदाधिकारी असल्याचं उघड झालं. त्यानंतर या प्रकारात राजकीय मंडळींनी हस्तक्षेप करत वैष्णवीच्या आत्महत्येची सखोल चौकशी केली जावी म्हणून राज्य महिला आयोगाकडे मागणी केली होती. राज्य महिला आयोगानेही तात्काळ ऍक्शन घेत पोलिसांना विशिष्ट विहित कालावधीत आरोपपत्र दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र पोलिसांची चौकशी सुरू असतानाच आरोपींच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत वैष्णवीला दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी वैष्णवीच्या मोबाईलमधील चॅटचा संदर्भ देऊन वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते आणि ते संबंध शशांकला माहीत होईल या भीतीनं तिने आत्महत्या केली असल्याचं त्यांनी पुणे न्यायालयात सांगितलं होतं. पुढे ही चॅटही व्हायरल झाली होती. त्यामुळे एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आला होता, तो म्हणजे वैष्णवीने आत्महत्या कोणामुळे केली? पण वैष्णवीच्या सासरच्या मंडळींनी लग्नात तिच्या वडिलांकडून हुंड्यात घेतलेली फॉर्च्युनर गाडी आणि 50 तोळे सोनं हे संशयास्पद होतं. त्यानंतर वैष्णवीच्या बाळाला निलेश चव्हाण या व्यक्तीकडून कस्टडीत ठेवलं गेलं होतं. हगवणे कुटुंबांच्या 2 मुलांकडे असलेल्या बंदुका, शशांक हगवणेचं फरार होणं हे सगळं पाहता न्यायालय हगवणे कुटुंबियांसह 11 जणांना पोलीस कोठडी सुनावली होती. पण त्यातील 5 जण हे काही दिवसांनी जामिनावर बाहेर आले आणि बाकी 6 जण हे अजूनही कोठडीतच आहेत. दरम्यान पोलिसांनी पहिल्यांदा हगवणे कुटुंबांच्या विरोधात 5 कलमांतर्गत गुन्हा दाखल केला होता, ज्यामध्ये सेक्शन 18 हुंडाबळी, सेक्शन 8 आत्महत्येला प्रवृत्त करणं, सेक्शन 352 अपमानजनक वागणूक देणं, सेक्शन 351 क्रिमिनल इंटेन्शन आणि सेक्शन 35 कॉमन इंटेन्शन या गुन्ह्यांचा समावेश होता. पुढे याच गुन्ह्यांतर्गत या प्रकरणाची सखोल चौकशी करून पिंपरी चिंचवड पोलिसांनी काल 14 जुलैला पुण्याच्या प्रथम न्यायदंडाधिकारी आलिया बागल यांच्या कोर्टात 1670 पानांचं आरोपपत्र दाखल केलं.
या आरोपपत्रातून अनेक मोठे खुलासे बाहेर आले आहेत. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या वडिलांकडून 2 कोटी रुपये हुंड्याची मागणी केली होती. हे पहिल्यांदा उघड झालंय. 40 लाखांची फॉर्च्युनर गाडी, 51 तोळे सोनं, 51 भर चांदी आणि आलिशान लग्न हे सगळं या 2 कोटी रुपयात होतं. इतकं सगळं देऊनही हगवणे कुटुंबियांकडून वैष्णवीला अधिकच्या हुंड्यासाठी छळलं जात होतं. घरात तिला अपमानजनक वागणूकही दिली जात होती. ती गर्भवती असताना तिला घराबाहेर उन्हात तासन तास उभं ठेवलं जात होतं, असं वैष्णवीची जाऊ मयुरी हगवणेने सांगितलं होतं. तिच्या आत्महत्येच्या आधी 2 महिन्यांपासून शशांककडून तिला मारहाण केली जात होती. मृत्यूआधी वैष्णवीच्या अंगावर 30 जखमा असल्याचंही आरोपपत्रात सांगितलंय. 16 मेच्या आधी सलग 3 दिवस वैष्णवीला मारहाण झाली होती. त्यामुळे वैष्णवीच्या अंगावरील जखमा स्पष्ट दिसून आल्या होत्या, असं आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. यातील 4 जखमा या पहिल्या दिवशीच्या, 12 दुसऱ्या, तर बाकी उर्वरित तिसऱ्या दिवशीच्या जखमा होत्या आणि या सगळ्या गंभीर जखमा होत्या. त्यामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली की तिची हत्या करण्यात आली आहे, असाही एक प्रश्न आता समोर येतोय. जेव्हा पोलिसांनी वैष्णवीला तिच्या भुकुमच्या घरातून ताब्यात घेतलं होतं, तेव्हा पोलिसांना ती घरात गळफास लावलेल्या अवस्थेत सापडली होती. तिच्या गळालाही दोऱ्यांची गंभीर जखम असल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगितलं गेलं. पण 3 दिवस मारहाण झाल्यामुळे वैष्णवीची स्थिती गंभीर झाली असावी आणि त्याच दरम्यान तिचा मृत्यू झाला असावा, असाही एक तर्क आता लावला जातोय. प्रकरण वळवण्याच्या अनुषंगाने हगवणे कुटुंबानेच तिला फाशीला लटकवलं असेल, असंही बोललं जातंय. पण पोलिसांकडून अजून याबद्दल कुठलीही स्पष्टता करण्यात आलेली नाहीये. त्यांनी या प्रश्नाबद्दल विचारलं असता आरोपपत्रात सगळं काही नमूद केलं असल्याचं ते सांगतात. आता या आरोपपत्रावर मंगळवारी न्यायालयात सुनावणी होणार आहे, ज्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी 11 जणांना दोषी ठरवलंय. यात वैष्णवीचा नवरा शशांक, सासरे Rajendra Hagawane, सासू लता हगवणे, पतीचा भाऊ सुशील, ननद Karishma व निलेश चव्हाण, ज्याने वैष्णवीच्या बाळाला स्वतःच्या ताब्यात ठेवलं होतं आणि बंदूक दाखवून तिच्या माहेरच्या लोकांना धमकवलं होतं, या सगळ्यांना मुख्य आरोपी करण्यात आलंय. शिवाय मामा जालिंदर सुपेकरसह 5 जणांना सह आरोपी करण्यात आलंय. या आरोपपत्रात हगवणे कुटुंबियांच्या आधीच्या गुन्ह्यांचीही नोंद केली गेली, ज्यामध्ये जॉब विक्रीच्या व्यवहारात केलेली फसवणूक आणि पिस्तूल दाखवून धमकवणाऱ्या गुन्ह्यांचा समावेश आहे. आता या सगळ्या आरोपांवर कोर्टात सुनावणी होणार आहे. त्यामुळे येत्या काळात कोर्टातून हगवणे कुटुंबाला कोणती शिक्षा दिली जाईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. बाकी हगवणे कुटुंबाला कोर्टाकडून योग्य ती शिक्षा होईल की नाही, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.